नमस्कार प्रेक्षक, आपले Monday Times या विश्वासार्ह आणि वस्तुनिष्ठ माहितीसाठी ओळखल्या जाणाऱ्या माध्यमात मनःपूर्वक स्वागत. आपण सध्या पाहत आहात आमचं चर्चासत्र क्लिअर कट.
नमस्कार. आज आपण मालेगावमध्ये जी एक मोठी गटार योजना सुरू आहे त्यावर बोलणार आहोत. ही योजना सध्या बरीच चर्चेत आहे, पण म्हणावं तसं सकारात्मक कारणांपेक्षा जास्त करून नकारात्मक कारणांसाठीच. आपल्याकडे जी माहिती आली आहे त्यानुसार योजनेचं जे काम चालू आहे आणि ती कितपत यशस्वी होईल यावर अनेक प्रश्न उभे राहिले आहेत.
हो, अगदी. आणि आपल्याला जी माहिती मिळाली आहे, म्हणजे काही लेख आणि अहवालांमधून, त्या आधारे या योजनेतल्या नेमक्या अडचणी काय आहेत, लोकांच्या मनात काय चिंता आहेत, हे समजून घेण्याचा आपला आज प्रयत्न राहील.
हो, आणि यातला मूळ मुद्दा असा दिसतोय की ही योजना खरंच पूर्ण होणार का, यशस्वी होणार का, की शहरासाठी आणखी एक म्हणजे काय म्हणतात त्याला, डोकेदुखी ठरणार?
सुरुवात करूया लोकांच्या आणि काही तज्ज्ञांच्या मनातल्या संभ्रमापासून. म्हणजे योजनेच्या यशस्वीतेबद्दलच खूप शंका आहे.
आणि त्या शंकेचं मुख्य कारण आहे योजनेसाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तू. म्हणजे विचार करा, 10 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेलं शहर आणि मुख्य पाईपलाईन फक्त 6 इंच व्यासाची. हे कसं शक्य आहे? 6 इंच म्हणजे हे तर घरातून मुख्य गटार लाईनला जोडण्यासाठी वापरतात ना ते पाईप?
अगदी तेच. आणि चेंबर्स पण किती, तर फक्त 1 फूट बाय 1.5 फुटाचे. एवढ्या लहान आकारातून म्हणजे शहराचा भार कसा उचलला जाईल, हाच मोठा प्रश्न आहे लोकांसमोर.
म्हणूनच मला वाटतं ही मागणी जोर धरतीये की बाबांनो, अख्खं शहर खोडण्याआधी कुठल्या तरी एका भागात प्रयोग करून बघा, म्हणजे एक पायलट प्रोजेक्ट राबवा.
बरोबर, अगदी बरोबर. ह्या पायलट प्रोजेक्टमुळे काय होईल की योजनेची खरी क्षमता काय आहे ते कळेल. जर ती यशस्वी झाली तर लोकांचा विश्वास वाढेल आणि समजा काही अडचणी असतील तर त्या इथेच लक्षात येतील, त्या सुधारता येतील. म्हणजे मोठ्या नुकसानीतून आपण वाचू, करदात्यांचा पैसा वाचेल.
पण यात अजून एक मुद्दा आहे जो विचारात घ्यायला हवा. शहरात अजूनही बऱ्याच ठिकाणी उघडी गटार आहेत, विशेषतः पावसाळ्यात पाण्याचा निचरा करायला त्यांची गरज लागतेच.
आणि इथेच तर सगळा गोंधळ आहे. म्हणजे ही जी नवीन भूमिगत योजना आहे ती जर फक्त सांडपाण्यासाठी असेल आणि पावसाच्या पाण्याचा निचरा करण्यासाठी जुनी उघडी गटारं तशीच ठेवावी लागणार असतील,
तर मग या नव्या योजनेचा उपयोग काय, एवढा खर्च करून?
तोच तर मुद्दा आहे. म्हणजे हा एक प्रकारे निधीचा अपव्यय नाही का? कशासाठी एवढा मोठा खर्च करायचा?
म्हणजे दुहेरी यंत्रणा आणि खर्चही दुप्पट. आता जरा इतर त्रुटींकडे बघूया. 6 इंची पाईपलाईनचा मुद्दा तर आहेच, पण नियोजनात पण काहीतरी गडबड दिसते.
हो, कारण काय झालंय, जिथे जास्त लोकवस्ती आहे, जिथे खरं तर गटार लाईनची गरज आहे, तिथे ती टाकण्याऐवजी ती शेत जमिनीतून किंवा मोकळ्या निर्जन भागातून नेल्याचं दिसतंय काही ठिकाणी.
म्हणजे यामागचा तर्क काय हेच कळत नाहीये.
बरोबर, म्हणजे गरज कुठे आणि लाईन कुठे, काही ताळमेळच नाही.
आणि या सगळ्यावर कडी म्हणजे जे साहित्य वापरलं जात आहे त्याच्या दर्जाबद्दल पण प्रश्न आहेत. जर निकृष्ट दर्जाचं सामान वापरलं असेल तर मग गळती होण्याचा, पाईप तुटण्याचा धोका वाढतो.
अगदी. आणि मग काय होणार? भविष्यात दुरुस्तीचा खर्च प्रचंड वाढणार. म्हणजे सुरुवातीला जरी पैसा वाचवला गेला असेल तर तो नंतर व्याजासकट वसूल होणार. आणि या सगळ्या गोंधळात आणखी एक गंभीर गोष्ट म्हणजे पारदर्शकतेचा अभाव. काहीच स्पष्टता नाहीये.
हो, हे खरंच चिंताजनक आहे. म्हणजे लोक जवळजवळ 20 वर्षांपासून या योजनेची वाट बघतायत, पण नक्की कंत्राट कसं दिलं गेलं, प्रक्रिया काय होती याची स्पष्ट माहिती लोकांना मिळत नाहीये.
आणि महत्वाचं म्हणजे हा प्रकल्प काय आहे, केंद्र, राज्य आणि महानगरपालिका यांच्या एकत्रित निधीतून होतोय. पण जी माहिती समोर येतेय त्यानुसार पूर्ण निधी उपलब्ध नसताना सुद्धा काम सुरू आहे, रेटलं जातंय. उद्या काही बिघडलं तर जबाबदारी नक्की कोणाची, हेच अस्पष्ट आहे.
बरोबर. लोकांनी जो कर भरलाय त्या पैशातून हा प्रकल्प उभा राहतोय. त्यामुळे त्याची संपूर्ण माहिती मिळणं हा लोकांचा अधिकार आहे. प्रशासनाकडून ती स्पष्टता यायला हवी.
तर हे सगळं बघता एकंदरीत चित्र असं दिसतंय की या योजनेत नियोजनापासून अंमलबजावणीपर्यंत अनेक पातळ्यांवर गंभीर त्रुटी आहेत. म्हणजे अपुरी क्षमता, चुकीचं नियोजन, साहित्याचा दर्जा आणि माहितीचा अभाव याला काही अहवालांमध्ये अपयशाचा फॉर्म्युला असं म्हटलं गेलंय.
हे सगळं लक्षात घेता प्रशासनाने लोकांच्या मनातल्या शंका दूर करणं खूप गरजेचं आहे. कारभार पारदर्शक ठेवणं आणि शक्य असेल तर जसं आपण म्हणालो, पायलट प्रोजेक्टमधून योजनेची क्षमता सिद्ध करणं हे महत्वाचं वाटतंय.
हो, नाहीतर काय होईल, भविष्यात शहराला आणि इथल्या नागरिकांना याचे खूप गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. आणि हे फक्त आर्थिक परिणाम नसतील, तर लोकांच्या रोजच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या पायाभूत सुविधांचा प्रश्न आहे हा.
आणि जाता जाता एक विचार नक्की करायला हवा. जर या सगळ्या गंभीर समस्यांकडे, इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करून ही योजना अशीच पुढे रेटली गेली, तर भविष्यात मालेगावच्या पायाभूत सुविधांवर आणि शहराच्या आर्थिक स्थितीवर याचा नेमका किती आणि कसा भार पडेल याचा विचार आत्ताच व्हायला हवा.